आहे. आज तुझ्यासमोर आज सगळी लेकरं आज एवढीच विनंती करताय. आज जे का प्रो गोविंदा जो काय आमचा खेळ आहे, तसंच तो आम्हाला सर्वात.
नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? तर मजेतच राहू या. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत असं आपल्या कोकणी यूट्यूब अड्डा या चॅनलवरती. तर मंडळी, टायटल आणि थंबनेलवरनं तुमका समजलं असात की आजचा जो व्हिडिओ कशावरती होणार आहे. तर मंडळी, गेल्या वर्षीपासून प्रो गोविंदा ही स्पर्धा चालू झाली आहे आणि ह्या वर्षी सीझन टू हा आणि त्याचे Qualification राऊंड शनिवार रविवार असे होते आणि आज रविवार हा आणि आज आमका सा साडेसात टाईम दिलेलो हा ठाण्याला. आणि आता आम्ही थोडाच वेळ निघायचे इथून. आता दोन वाजता आमका मैदानात बोलवलेला, तर सगळे तर जमतील, धागेवाले वगैरे आवाज देऊन नारळ वगैरे देऊन आम्ही पुढे ठाण्याच्या दिशेने निघायचे. पाऊस पण येऊन जाऊ ना आणि त्यामुळे मी जास्त शूट वगैरे करू शकत नाही. मग तर माझ्या आणि जेवढा पॉसिबल होईल तेवढा मी तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवतो प्रयत्न करीन. चला आता मैदानात जाऊया, आपण भेटूया थोड्याच वेळात.
अरे कुठे? हात नाही लावू रे.
बा देव महाराजा स्वामी समर्थ महाराजा बारा गावचा बारा घाटीचा महाराजा जे काय विघ्नहर्ता गोविंदा पथक आज जागेवरती जे काय उपस्थित झालेला आहे, आज तू आज जागेचा मालक आहे.
होय महाराजा. होय महाराजा.
आज तुझ्यासमोर आज सगळी लेकरं आज एवढीच विनंती करताय. आज जे काय प्रो गोविंदा जो काय आमचा खेळ आहे, जसं तू आम्हाला सर्वात जसं तू यश घेतलं दिलं, तसं आज जे काय प्रो गोविंदासाठी जी लेकरं जी काय बघ ठाण्याची काय सात तर लहानसाठी जे काय उत्सुक आहे त्यांच्या आपल्या सगळ्या मनाच्या आपल्या इच्छा तू व्यवस्थित पुऱ्या कर. काय कोणत्या अडचण दूर कर. जशी तू आतापर्यंत त्यांच्या हातून सेवा करून घेतली तशी यापुढे सेवा करून घे. काय कोणत्या अडचण दूर कर. कोणी काय करी जे बाहेरच्या फेकून दे. आज तू जागेचा मालक, आज जागेचा रपाल आहे. तुला चुकल्या मागल्या पाच आंब्याची पानं पानाचं भरलं फळ ठेवलेलं आहे, ते आपलं तू मान्य करून घे. काय तुझ्या लेकराची चूक आहे, तू तुझ्या पायाखाली घालून घे. जशी आज लेकराची हसत की काय ठाण्यात जात आहेत व्यवस्थित त्यांचे सात तर लागून दोनदा व्यवस्थित सात तर उतरू दे. कुठल्या काय अडचण दूर कर. काय कोणत्यातून चूक तू तुझ्या पायाखाली घालून घे आणि व्यवस्थित सात तर लागून सात तर उतरून व्यवस्थित सगळ्या लेकरांना तू आपल्या जागेवर आणून सोड. काय चूक असेल तू तुझ्या पायाखाली घालून घे आणि आपल्या सगळ्या बाळगोपाळांना तू आपला सुखी ठेव महाराज.
गणपती बाप्पा.
पाया पडून घ्या आणि नंतर आवाज द्या. हा, पाया पडून घ्या.
बस.
बोल Bajrang जागे भले की गणपती बाप्पा, दत्त मंदिरच्या राजाचा, लाल मैदानच्या राजाचा, पानावाली माते की सो बोले सोनिया,
bali ki jai. जय. जय. सत श्री अकाल.
विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा, श्रीनिवास गोविंदा, हर हर रामचंद्र की जय, महाराज की जय.
चला मंडळी, आपल्या पथकाची बस इली हा. अर्धी पोरा या बसमधून येतली.
चला तर मंडळी, आम्ही आता Vakola वरनं ठाण्याच्या दिशेने इलो, थोड्याच वेळात पोहोचायचोय.
विघ्नहर्ता गोविंदा पथक Santacruz.
Twenty seconds.
शिट्टी वाजण्याची वाट पाहायची आहे, लक्षात घ्या, शिट्टी वाजण्याची वाट पाहायची आहे.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, now.
Five, four, three, two, one, now.
तर मंडळी, मी सक्सेसफुली दोन थर लावलो आणि आता रिझल्टचो मी वाट बघतो.
बत्तीस टीमें एक दूसरे के सामने आई और उसमें से अब सोलह टीमें क्वालिफाई करेंगी, यानी जिन्हें मिलेगा टिकट टू डोम. क्या टिकट टू डोम आज पाती है और यहाँ से फिर फाइनल्स के लिए और जोरदार तैयारियां करती है.
तर मंडळी, आता रिझल्ट हा.
लेकिन उसके पहले हमारे जितने डिग्निटरीज हमारे साथ एफ ओ पी पर जुड़े हैं, उन की एक प्रेक्षक म्हणून जेव्हा आपण इथे बसता, एक चाहते म्हणून जेव्हा दहीहंडी पाहता, त्यावेळेला नक्की काय मनात चाललेलं असतं आणि हा उत्साह बघून आज कसं वाटतंय?
तर मंडळी, आता टॉप सोळा टीम आता डिसाईड करतले फायनलसाठी. आता रिझल्ट थोड्याच वेळात येतात.
सीझन टू इथे आपण करत आहोत.
सर्वप्रथम भाग घेणारे सर्व.
Qualification मध्ये एकूण सात हजार दोनशे खेळाडूंनी सहभाग घेतला होता आणि मला अभिमान आहे, मला आनंद आहे ह्या गोष्टीचा की ह्या दोन दिवसांमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेच्या या प्री Qualification मध्ये आपला एकही गोविंदा या ठिकाणी इंजर्ड झालेला नाहीये. हाच आपला विजय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असंच काम आपण भविष्यामध्ये या दहीहंडीला ऍक्सिडेंट फ्री स्पोर्ट म्हणून याची ओळख आपण सगळ्यांनी एकत्र मिळून करायची आहे, हे सुद्धा आज या ठिकाणी मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे.
शाबास शाबास.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज हा प्रो गोविंदा हा महाराष्ट्रामध्ये खेळला जातोय आणि त्यांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये हा प्रो गोविंदा संपूर्ण देशामध्ये खेळला जाईल, हे सुद्धा आज या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना एकच सांगतो की ही जी सोळा टीम्स आणि सोळा फ्रँचायझीसचा जो विषय होता, ह्या सोळा फ्रँचायझी मागचं उद्देश एवढंच आहे की आमच्या गोविंदांना वर्षभर जी मदत लागत असते, वर्षभर जी सहकार्याची अपेक्षा असते, ते फक्त दहीहंडीच्या काळामध्ये कुठल्या नगरसेवकाकडे, आमदाराकडे, खासदाराकडे, शाखा प्रमुख, विभाग प्रमुखाकडे जाऊन ते त्यांची निवड होणार आहे. त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट एक आता समन्वय समितीच्या वतीनं मी अनाऊन्स करतो की जे सोळा संघाचे सोळा संघ आज या प्रो गोविंदाला जाणार आहे, त्या सोळा संघाच्या एक एक प्रतिनिधीला, दोन दोन प्रतिनिधींना, म्हणजे सोळा मल्टिप्लाइड बाय दोन बत्तीस, बत्तीस खेळाडूंना ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये स्पेनला सुद्धा घेऊन जाण्याची जबाबदारी ही प्रशासनाच्या वतीनं आणि प्रो गोविंदाच्या वतीनं आणि प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या दहीहंडी समन्वय समितीच्या वतीनं केला करणार आहोत. ह्याची आपण सगळ्यांनी कृपया करून नोंद घ्यावी. आणि त्याचबरोबर पंच्याहत्तर हजार गोविंदांचा विमा, सत्तावीस तारखेला शासकीय सुट्टी, ह्या सगळ्या गोष्टी.
फ्रंट टाकून का फ्रंट.
ज्यांचा एक अटेम्प्ट दसकरगट होता, दुसरा अटेम्प्ट करगत होता, ज्यांनी घेतले अठ्ठेचाळीस सेकंद पॉइंट सत्तावीस मिली सेकंद.
तर मंडळी, आता सोळा टीमची अनाउन्समेंट होणार आहे फायनलसाठी, Pro Govinda Season two साठी.
सोळावा संघ जो जातोय, ज्यांना मिळतंय ticket to dome, Sairam Govinda Pathak.
शाबास.
आपण आतमध्ये पासून एक पर्यंत चाललेलो आहोत. त्यामुळे सोळावा संघ होता साईराम गोविंदा पथक. पंधरावा संघ ज्याने घेतले अडतीस पॉइंट चौऱ्याहत्तर सेकंद, तो संघ आहे हिंदू एकता दहीहंडी पथक. डेव्हिड सर, आपण चौदावी टीम ज्यांनी घेतले बावन्न पॉइंट पंधरा सेकंद, म्हणजे बावन्न सेकंद आणि पंधरा मिली सेकंद, शिव गणेश मित्र मंडळ गोविंदा पथक. चलिए अगली टीम जिन्होंने लिए पचास सेकंड और बत्तीस मिली सेकंड, तेरहवीं टीम जो क्वालिफाई करती है, टिकट टू डोम पाती है, बाल उत्साही गोविंदा पथक.
यानंतर बाराव्या क्रमांकावर कोणता संघ असेल आणि त्यांना तिकीट दिलं जाईल ते देतील गीताजी झगडे.
चलिए बढ़ते हैं अगली टीम, बारहवीं टीम जो क्वालिफाई करती है तैंतालीस पॉइंट अड़तीस सेकंड्स के साथ, अष्टविनायक गोविंदा पथक. चलिए अब बढ़ते हैं नंबर ग्यारह की ओर, जिन्होंने लिए हैं बयालीस पॉइंट नौ नौ सेकंड्स, यानी बयालीस सेकंड्स और नवासी मिली सेकंड्स. ग्यारहवीं टीम जो क्वालिफाई करती है, जिसके दोनों अटेम्प्ट दस कर रहे, ओम साई सेवा मंडळ.
टीमचं नाव.
टीम क्रमांक दहा ज्यांनी घेतले बयालीस पॉइंट शून्य दोन एक सेकंड्स, Jai Jawan Govinda Pathak.
पथक है जो नाइन्थ पोजीशन पर है, जिन्होंने वक्त लिया है चालीस पॉइंट छह शून्य एक सेकंड्स का, वो टीम है, वो गोविंदा पथक है. धड़कनें इनकी यहां तक सुनाई दे रही है मुझे. हिंद माता गोविंदा पथक. अगले प्राइज ये प्लीज कुणाल हमें बताएं.
टीम नंबर आठ आहे आणि बाळा पडेलकर सरांना मी विनंती करेन आपल्याच शुभ हस्ते आपल्याला ticket to dome S V T Worli द्यायचं आहे. नंबर आठ.
नंबर आठ आहे ज्यांनी घेतले सदतीस पूर्णांक नऊशे तेहतीस सेकंद, विघ्नहर्ता गोविंदा पथक.
हो विघ्नहर्ता, काय खेळ दाखवला विघ्नहर्ता गोविंदा पथकाने. वेळ घेतले विघ्नहर्ता गोविंदा पथकाने या प्री Qualification राउंड मध्ये thirty seven point nine three three milli second, सदोतीस पूर्णांक नऊशे तेहतीस मिली सेकंदाची वेळ नोंदवली विघ्नहर्ता गोविंदा पथकाने.
लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
सातव्या क्रमांकावर कोणता गोविंदा पथक आहे हे आपण आता ऐकूया.
जिन्होंने लिए हैं thirty seven point five one four seconds, seven position पर है यश गोविंदा पथक. चलिए बढ़ते हैं नंबर सिक्स की पोजीशन पर कौन सी टीम है जिन्होंने लिए हैं thirty six point four one three seconds, वो टीम है, वो गोविंदा पथक है ओम ब्रह्मांड साई. अगले नंबर पर बढ़ते हैं नंबर पांच की पोजीशन पे इस प्री क्वालिफायर राउंड्स में जिन्होंने लिए thirty five point one five four seconds, वो टीम रही है बालवीर गोविंदा पथक.
या बात चौथ्या क्रमांकाचा आणि तिसऱ्या क्रमांकाचं तिकीट.
फोर्थ पोजीशन पर वो टीम है जिन्होंने लिए तैंतीस पॉइंट पांच दो चार सेकंड. चौथे पोजीशन पर रही है ये टीम जिन्होंने इस साल के प्रो गोविंदा की शुरुआत की थी, श्री आग्रेश्वर गोविंदा पथक. नाम कमाएगी और वही इस गोविंदा पथक ने किया है, अपना नाम अपने बलबूते पे कमाया है. जोरदार तालियां इनके लिए. भाई अब नंबर तीन की बारी है जिन्होंने लिए हैं thirty three point zero zero five second. ये दूसरी तीसरी कोई टीम नहीं, ये वो टीम है जो पिछले साल रनर अप रही थी, Kokan Nagar Govinda Pathak.
साई एक नंबर.
टीमचं नाव आहे कोकण नगरचा राजा गोविंदा पथक.
जयेश बांदल, जयेश बांदल.
तेहतीस पॉईंट शून्य शून्य पाच सेकंदाची नोंद केली.
हा हा, तिथे ना काचच्या बाजूला, काचेच्या इथे ना.
अभिनंदन कोकण नगरचा राजा गोविंदा पथक.
मला एक गोष्ट ठाऊक आहे, आयुष्यात कुठलीही तिकीट तुम्ही हरवाल, ही तिकीट मात्र हरवता कामा नये. ही तुम्हाला घेऊन जाणार आहे डोम पर्यंत, एसव्हीपी स्टेडियम पर्यंत.
अरे आर्यन सोले पण आहे. आर्यन,
तो चलिए अब बढ़ते हैं नंबर टू की पोजीशन पर.
आर्यन, आर्यन साई.
मला वाटते हे तिकीट दहावीच्या हॉल तिकीट पेक्षा जास्त सांभाळून ठेवावं लागेल अशी परिस्थिती आता आलेली आहे आमच्या गोविंदांसाठी. परंतु यानंतर आपण दुसऱ्या क्रमांकाचं तिकीट देणार आहोत आणि परीक्षाची सरणाई आई आपल्याला आपण विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण हे दुसऱ्या क्रमांकाचं तिकीट द्यायचं आहे.
मी फक्त इथून टायमिंग सांगणार आहे, नाव मात्र आपण जाहीर करावं असं मला वाटतंय. त्यामुळे मी इथून टायमिंग सांगतो. जो दुसऱ्या क्रमांकाचा संघ राहिलेला आहे, ज्याने बत्तीस पॉईंट दोन तीन एक असे टायमिंग नोंदवलेलं आहे आणि ते नाव आहे,
शिवसाई क्रीडा मंडळ.
आता मात्र जी टीम जिने क्वालिफाईंग राउंड मध्ये दमदार कामगिरी बजावलेली आहे, पहिल्या क्रमांकावरती आहे, ते नाव जाहीर करतील पूर्वेशी, पण त्याचं टायमिंग जे आहे ते मी सांगतो, चोवीस पूर्णांक दोन दोन पाच सेकंद हे टायमिंग ज्यांनी नोंदवलेलं आहे. पूर्वेशी प्लीज आपण
Aryans Govinda Pathak या आर्यन
ह्या टप्प्यावरती आपण पण एक दोन मिनिटं अजूनही लागणार आहे, कारण जे आपले क्वालिफाईंग टीम्स आहेत.
ऋतुराज गोविंद पथक चोवीसावा क्रमांक, दापोलीचा हा गोविंद पथक, ऋतुराज गोविंद पथक.
काय मोबाईल.
चल भाई.
चला तर मंडळी, टॉप सिक्स्टीमध्ये आम्ही सिलेक्ट झालो. तर आता आम्ही चाललो घरात, ठाण्याकडे जाऊ अजून तुमच्या बाहेरच जाऊ. त्याला इकडे कोण वरती उभा राहिला तर टनकन फुटेल ना. झाले संपले.
मित्र मंडळाचा.
अरे उडियो उडियो.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मंडळी, काल आम्ही ठाण्यात गेलो Pro Govinda Season टूच्या प्री Qualification राऊंडसाठी. त्यामध्ये जवळजवळ बत्तीस संघ येले होते, म्हणजे बत्तीस पथकं येली होती आणि त्या बत्तीस पथकामधून टोटल सोळा पथकं फायनलसाठी क्वालिफाय झाले आणि त्याच्यामध्ये आमचा Vakola येथील Santacruz मधील विघ्नहर्ता गोविंदा पथक या क्वालिफाय झाला. तर मंडळी, Qualification राऊंडमध्ये आम्ही विदाऊट पेनल्टी प्रॉपर थर लावलो आणि प्रॉपर उतरलो, त्यामुळे आमका आठ नंबर ही रँक प्राप्त झाली. तसेच जी आमची एक दीड महिन्याची जी आमच्या पोरांची मेहनत आहे पथकातील, त्याच्यामुळे आम्ही प्रॉपर थर लावू शकलो. कारण त्या टायमाक आम्ही प्रॅक्टिस करू, त्या टायमाक पाऊस पण भरपूर असा, आम्ही पावसामध्ये पण प्रॅक्टिस केलो, त्यामुळे आमका ही अचिव्हमेंट मिळाली. तर आम्ही अजून प्रयत्न करू की डोममध्ये म्हणजे वरलीच्या डोममध्ये चांगली रँक भेटात, आम्ही टॉपमध्ये फिनिश करूचो प्रयत्न करू. तर तुमका जर व्हिडिओ आवडलो असात तर नक्की लाईक करा आणि जर नाही आवडलो असेल तर डिसलाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.